नमस्कार मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या. लहरी वातावरणात पीक विम्यांची भूमिका महत्त्वाची. लोकसभा निकालापूर्वीचे शेअर बाजारात जल्लोष. एक्झिट पोलच्या निकषावर गुंतवणूकदारांचा उत्साह. सेन्सेक्स निफ्टीने रचला इतिहास. देशाची अर्थव्यवस्था वेगाने वाढते. मागील आर्थिक वर्षात जी डी पी वाढ आठ पॉईंट दोन टक्के. राज्यात पावसाचा येलो अलर्ट. पुढील चार ते पाच दिवसांमध्ये मान्सून राज्यात दाखल होणार. रासायनिक खतांचे भाव वाढले. शेणखत वापरण्याकडे शेतकऱ्यांचा कल. हवेली तालुक्यात वृक्षतोड चिंताजनक. फ्लॉवर उत्पादक शेतकरी मालामाल. भाव चांगला मिळाल्यास कोट्यवधींची उलाढाल. उन्हाळी हंगामातील पीक ठरते फायदेशीर. कोल्हापूर जिल्हा वगळता पश्चिम महाराष्ट्र तहानलेला. आठशे चार ट्रकने पाणीपुरवठा. सहाशे पासष्ट गावातील चौदा लाखांहून अधिक नागरिकांच्या घशाला कोरड. सहा ग्रहांची सरळ रेषेत महापरेड. अंतराळ अभ्यासाची आणि खगोलीय घटना जाणून घेण्याची आवड असणाऱ्यांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष खूप खास आहे. पहिल्याच पावसात उमरी भोकर राज्यमार्ग ठप्प. सहा तासानंतर वाहतूक झाली सुरळीत. काय आहे नवतपा? वैज्ञानिक अवैज्ञानिक? हवामान तज्ज्ञांचे तथाधारिक अनुमान. अशाच ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.